अरे हम क्या मांगे, वो क्या मांगे, अरे मैं भी मांगू, तुम भी मांगो.
आंतर जिल्हा बदले. गडचिरोली गेलंच पाहिजे.
प्रत्येक संघटनेनं तरी या मोर्चासाठी जे आपण जे मागण्या घेतल्या आहेत, शिक्षणसेवक पद रद्द झालं पाहिजे, जिल्हा बदल्या झाल्या पाहिजेत.
केस सुरू आहे आणि तसं ते प्रकार आहे. आदरणीय मोदीजी म्हणतात, मुंबई ही महाराष्ट्राची नव्हे, भारताची आर्थिक राजधानी आहे. अरे मग भारताची आर्थिक राजधानी आहे तर shikshansevak पद कशाला करतो बाबा तू? कशाला ठेवतो ना ते पगार? फुल पगार पाहिजे का नको? ही वेट बेकार आहे की नाही?
shikshansevak पद रद्द झालेच पाहिजे. shikshansevak पद रद्द झालेच पाहिजे.
ज्यावेळी आपली नियुक्ती झाली तेव्हापासून बऱ्याच संघटना आपणाला shikshansevak रद्द करण्यासाठी, पहिल्यांदा सुरुवातीला जी संघटना आपणाला बोलत होती ती जुनी पेन्शन हक्क संघटना आपण shikshansevak पद रद्द करण्यासाठी आंदोलन करतो.
हा जो shikshansevak पद जे आहे ते रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ राज्य संघ आमचा वरुटे सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो कोल्हापुरात. आम्ही सगळे मंडळी या पुढच्या काळामध्ये तुमच्या आंदोलनात 100% सक्रिय सहभागी राहू.
पुढे मागे इथं आहे, अजून स्पेस भरपूर आहे. अरे राज्य सरकार होश में आओ, अरे होश में आके बात करो, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे जवाब तो तुमको देना होगा. आता मी एक घोषणा देतो, तुम्ही फक्त पुरा वेतन म्हणायचं. आपल्याला आपली मागणी पुरा वेतन आहे, पूर्ण वेतन, पुरा वेतन म्हणायचं. अरे हम क्या मांगे, वो क्या मांगे, अरे मैं भी मांगू, तुम भी मांगो. बोल मेरे बहना, बोल मेरे भाई, आगे से बोल, पीछे से बोल, अरे लेके रहेंगे, अरे लेके रहेंगे, हक हमारा. बोल मेरे भाई, बोल मेरे बहना, अरे छीन के लेंगे, अरे छीन के लेंगे, अरे हक हमारा.
ओके, मला वाटते चांगली वातावरण निर्मिती झालेली आहे. मी Javed Tamboli, सिंधुदुर्गमध्ये शिक्षण सेवक आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आपण शिक्षण सेवक रद्द या मागणीसाठी चळवळ करतोय, आंदोलन करतोय, संघर्ष करतोय. मात्र राज्य सरकार या मागणीकडे दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि म्हणूनच आपण एक वेगळ्या मार्गानं, संविधानिक मार्गानं आपली मागणी जी आहे ती राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हावार पत्रकार परिषदेचं नियोजन केलं आणि खऱ्या अर्थानं हा शिक्षण सेवक हा मुद्दा जो आहे तो खऱ्या अर्थानं चर्चेत आलेला आहे. आणि मी खऱ्या अर्थानं या जुनी पेन्शन संघटनेचा आभार मानतो की सर्वात आधी जुनी पेन्शन हक्क संघटना की यांनी हा मुद्दा जो शिक्षण सेवकांचा आहे तो पहिल्यांदा घेतला आणि केवळ आणि केवळ शिक्षण सेवक रद्द या मागणीसाठी आज या ठिकाणी मोर्चा निघतोय. खऱ्या अर्थानं हे शिक्षण सेवक पद 1999-2000 साली राज्याच्या त्यावेळच्या परिस्थितीला अनुसरून सुरू झालं होतं. जे शिक्षण उपसचिव होते डॉक्टर जगन्नाथ अभ्यंकर, की जे शिक्षक आमदार आहेत आता, त्यांच्या सहीने हे पद सुरू झालं होतं. ज्या वेळेला त्यांना सही करायची नव्हती ते स्वतः बोलले होते की मी एक पत्र लिहिलं होतं मोठं राज्य सरकारला की हे शिक्षण सेवक सुरू करू नका म्हणून, तरी सुद्धा राज्याच्या परिस्थितीला अनुसरून ते सुरू झालं. मात्र त्यांनीच पुन्हा हिवाळी अधिवेशनामध्ये हे रद्द का व्हायला पाहिजे याचे टेक्निकल मुद्दे जे आहेत ते हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलेले आहेत. त्यामुळे ज्यांच्या सहीने हे शिक्षण सेवक पद सुरू झालं ते स्वतः सांगतायत की आता हे रद्द व्हायला पाहिजे, तरी सुद्धा हे राज्य सरकार दुर्लक्ष करताय. बरं, आम्ही काय मागतोय? आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आम्हाला तुम्ही वेचून घेतलेला आहे. डीएड, बीएड, टीईटी, सीटीईटी आणि टेट परीक्षा घेऊन आम्हाला तुम्ही चाळणीतून चाळून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा 3 वर्षाचा प्रोबेशन पिरियड लावून तुम्ही कोणता न्याय आम्हाला देताय मला सांगा. आमची आर्थिक पिळवणूक हे राज्य सरकार करते, आमचा असा 21,000 शिक्षक सेवकांचा जाहीर आरोप आहे. त्यामुळं या ठिकाणी हे शिक्षण सेवक पद जर रद्द नाही झालं तर या मोर्चानंतर राज्यातले 21,000 शिक्षण सेवक राज्यातल्या जेवढ्या शिक्षण संघटना आहेत त्यांना सोबत घेऊन वेगळ्या भूमिकेत जातील, एवढाच इशारा या निमित्तानं मी देतोय. आणि या मोर्चानंतर मला अपेक्षा आहे राज्य सरकारकडून काहीतरी सकारात्मक पावलं हे राज्य सरकार उचलेल. आणि आता झालेले शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे हे थोडेफार सकारात्मक आपल्या मागणीसाठी दिसत आहेत. खात्री आहे की ते काहीतरी निर्णय सकारात्मक या ठिकाणी घेतील आणि खऱ्या अर्थानं राज्यातल्या सर्व शिक्षण सेवकांना न्याय देतील. पुन्हा एकदा आपण घोषणा देऊयात. अरे शिक्षण सेवक रद्द, शिक्षण सेवक रद्द, अरे हक हमारा, अरे लेके रहेंगे, अरे छीन के लेंगे, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई ना, अरे आवाज.
दो. अरे लढेंगे.
आपण shikshansevak म्हणून रुजू झालो, आपणाला नियुक्ती मिळत नव्हती. त्यावेळी बऱ्याच संघटना म्हणजे सर्वच संघटना, या सर्व संघटनांनी आपल्यासाठी निवेदनं दिली होती की आपल्या नवीन शिक्षक लोकांना लवकरात लवकर जॉईन करून घ्या आणि त्यापूर्वी आंतरजिल्हा बदली पण पूर्ण करून घ्या. आणि आपण त्यावेळी आंदोलन उभा केलं होतं, आपण ठिय्या आंदोलन केलं होतं आणि त्याला सीओ साहेबांनी चांगला प्रतिसाद देऊन आपली नियुक्ती लवकर केली होती. पण तेव्हापासून ज्यावेळी आपली नियुक्ती झाली तेव्हापासून बऱ्याच संघटना आपणाला shikshansevak रद्द करण्यासाठी पहिल्यांदा सुरुवातीला जी संघटना आपणाला बोलत होती ती जुनी पेन्शन हक्क संघटना, आपण shikshansevak पद रद्द करण्यासाठी आंदोलन करूया. पण मी त्यांना म्हणत होतो की थोडं थांबूया, कारण सर्व मुलं आता रुजू झाल्यात, सेटल होऊ देत थोडे दिवस आणि मग आपण आंदोलन उभं करूया.
म्हणून आमच्यापेक्षा काम जास्त करणाऱ्यांना किमान आमच्या इतकं तरी वेतन मिळावं यासाठीचा हा लढा, हा लढा चिरंतन आपल्या सुरू ठेवायचा आहे. या सरकारला जोपर्यंत या ठिकाणी हे shikshansevak पद रद्द होत नाही तोपर्यंत जे जे तुमच्याबरोबर काय करावं लागेल त्या ठिकाणी आम्ही सोबत तयार आहोत. अगदी आमरण उपोषण जरी करायला लागलं तुमच्यासाठी आम्ही तयार आहोत. पुन्हा एकदा तुमच्या ह्या लढ्याला आम्ही सर्व समर्थन देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. जे कोल्हापूर
सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलेले shikshansevak बंधू भगिनी, गेले अनेक दिवसाचा हा जो लढा आहे या लढ्यामध्ये पुन्हा एकदा ज्वाला निर्माण झालेली आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. हा असणारा लढा आपण सर्वजण पुढे ताकदीने नेऊयात. आपण जरी आज या ठिकाणी shikshansevak म्हणून निम्म्या आपला नोकरीचा कालावधी वयोमर्यादा उलटली असताना सुद्धा जॉईन झालेला आहात, तरी सुद्धा आमच्यासारखे पूर्णवेळ असणारे शिक्षक आपल्यासोबत सदैव प्रश्न सुटेपर्यंत पाठीशी राहतील अशी ग्वाही देतो आणि आजच्या या मोर्चाला मी सर्वांना शुभेच्छा देतो.
करून देतो की ज्यावेळी एकनाथ शिंदेचं मंत्रिमंडळ आलं आणि पहिल्यांदा शिक्षण मंत्री म्हणून केसरकर साहेब झाले आणि पहिल्यांदा शिक्षण मंत्री झाल्यानंतर आम्ही राजाराम वरोटे सरांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आमचे राज्याचे अध्यक्ष केशव जाधव, आमचे माधवराव पाटील अशा आम्ही सगळी मंडळी त्यांना शुभेच्छा द्यायला गेलो. पहिल्यांदा शुभेच्छा देताना शिक्षण मंत्री आम्ही विनंती केली की साहेब, 6,000 हे तुटपुंज वेतन या शिक्षण वाढ देता, शेतात राबणाऱ्या माणसाला सुद्धा आज 500 रुपये पगार मिळतो आणि पाहिलं तर अत्यंत चुकीचं आहे. आणि त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की येत्या 8-15 दिवसामध्ये तुमचा जो विषय आहे तो आम्ही मान्य करतो आणि हे 16,000 करतो. आणि त्यामुळं त्यानंतर लगेच एक 15 दिवसानंतर राज्य सरकारनं हे शिक्षण सेवकाचं मानधन आहे ते 16,000 घोषित केलं. खरं तर शिक्षक संघाच्या माध्यमातून सातत्यानं आम्ही सगळी मंडळी शिक्षण सेवकांच्या जुन्या पेन्शन संदर्भात सक्रिय होतो. अगदी सगळ्या मोर्चांना, सगळ्या आंदोलनांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे या वर्षी सुद्धा आता जो आपण नवीन प्रश्न तयार झाला आहे, खरं तर शिक्षण सेवक पद हेच मुळात जाचक आहे आणि याच्यामुळं ज्या पुढच्या अडचणी झाल्या की जी पेन्शन संघटना, जी जुनी पेन्शन नाकारली गेली आणि आज सुद्धा एवढ्या आंदोलनात सुद्धा त्यात फारस यश आलेलं दिसत नाही. परंतु आंदोलन करणं, संघर्ष करणं याशिवाय पर्याय आपल्याकडे शिल्लक राहिला नाही. आज जे सरकार आहे, अगदी केंद्राचं सरकार असेल, महाराष्ट्राचं सरकार असेल, हे थोडंसं उजव्या विचारसरणीचं आहे. उजव्या विचारसरणीचं म्हणजे काय, बारीक सारीक लोकांची जुमानत नाही, पुढारील्या माणसाचं नेतृत्व करणारे सरकार आहे. आणि त्यामुळं आपल्यासारखा प्राथमिक शिक्षक जो प्रामाणिक आहे, जो शाळेवर काम करतो, जो 11 ते 5 प्रामाणिक काम करून आपल्या खेड्यापाड्यातल्या मुलांना शिक्षणाचं धडे देतो, या सगळ्या शाळा मोडीत काढण्याचं, ते प्राथमिक शिक्षण मोडीत काढण्याचं सरकारचं षडयंत्र आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून ही शिक्षण आलेला आहे. त्यामुळं मित्रांनो, आपण जे नवीन आलेली मंडळी आहात, अगदी आम्ही सगळे जुने लोक आहोत, आपण सगळ्यांनी आजपासून संघर्ष पुढे चालू ठेवूया आणि जोपर्यंत हा जो शिक्षण सेवक पद जे आहे ते रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, राज्य संघ आमचा वरुटे सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो कोल्हापुरात. आम्ही सगळे मंडळी या पुढच्या काळामध्ये तुमच्या आंदोलनात 100% सक्रिय सहभागी राहू.
वरुटे सर या संघटनेचे अध्यक्ष, खरं तर वरुटे सर मला ती थोडीशी नाराजी आहे, कारण प्रश्न सुटला नाही आणि आतापर्यंत पेन्शन हक्क संघटनेच्या 6 शाखा तयार या महाराष्ट्रामध्ये झाल्या. असो, काही वेळा तात्विक वाद असतात, पण एका चांगल्या मुद्द्यावरती, कारण तुम्ही आम्ही बघितलं की मी आदरणीय शिवाजीराव पाटलांची भाषणं ऐकलेत, मी त्यांच्या भाषणावरती खूप प्रेम करायचा. तर ते असं म्हणायचे भाषणामध्ये, माझ्या मागं 2 लाख माणसं आहेत म्हणायचे, 2 लाख शिक्षक आहेत. आणि तसं बंधून ते खरंही होतं, कारण त्यावेळी शिक्षकांची संख्या 3,70,000 होती. आणि आज जर तुम्ही आम्ही बघितलं, खरं तर तो आमचा दुर्दैव आहे किंवा तो आमचा संघटना प्रतिनिधी म्हणून पराभव आहे. आज महाराष्ट्रात फक्त आणि फक्त 1,65,000 शिक्षक राहिलेले आहेत. म्हणजे 3,70,000 मी 1997 ला नोकरीला लागलो त्यावेळी होते आणि आता फक्त 1,65,000 आहेत. एकीकडे जीपी नायकांनी जे लिहिलं कॉमन स्कूलची संकल्पना, युवा कार्यकर्त्यांना माहिती असावं, 1966 साली कॉमन स्कूलची संकल्पना मांडली आणि त्यांनी शेजार स्कूल मागितली आणि ती शेजार स्कूलची संकल्पना फिनलंडनं स्वीकारली.
आणि फिनलंड तुम्ही सगळे जर युट्यूब वरती बघताय, या जगात एक नंबरला शिक्षण घेते आता, आणि तेही 1969ला सुरू करून. म्हणजे एकीकडे जीपी नाईकाचा ऐकायचा, जीपी नाईक वाचायचा, आणि एक देश ज्या देशानं कधी भारत कधी बघितला नाही, त्याची कधी भूमी बघितली नाही, मात्र त्याचे विचार घ्यायचे आणि कॉमर्स स्कूलची संकल्पना मांडायची. अलीकडचे कलेक्टर साहेबांना आम्ही परवा एकदा भेटलो आणि आम्ही विनंती केली, साहेब म्हणलं आम्हाला नवसाक्षरता घातलंय, त्याला हो ला हो म्हणणारं तयार करायचं. म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि तिच्याच पोरग्याला म्हणजेच त्या भाच्याला शिक्षणापासून वंचित ठेवायचं. का ठेवायचं? तर ते खळ लावायला उपयोगी पाहिजे, ते झेंडे फडकवायला पाहिजे. आणि यापूर्वी कसं असायचं, फक्त वरुडे सरांचा अनुभव आहे की पुढारी फक्त उलटे असायचे, नेते फक्त उलटे असायचे, पण आता नेते उलटे नाही आहेत. 2 वर्ष आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नवसाक्षरताला विरोध केला, पण नवसाक्षर आणि तसं ते प्रकार आहे. आदरणीय मोदीजी म्हणतात मुंबई ही महाराष्ट्राची नव्हे भारताची आर्थिक राजधानी आहे. अरे मग भारताची आर्थिक राजधानी आहे तर शिक्षण सेवक पद कशाला करतो बाबा तू? कशाला ठेवतो ना ते पगार? फुल पगार पाहिजे का नको? ही वेट बेगारी आहे की नाही? ही वेट बेगारी आहे आणि ही वेट बेगारी आम्हाला मान्य नाही. हे आम्हाला काय पाहिजे? सर्वांना समान कामाला समान पगार पाहिजे. आणि म्हणून आपण रस्त्यावरती उतरतोय. काल सुद्धा आंदोलन झालं ते महाराष्ट्रभर संघटनेचं, तर यामध्ये जी संच मान्यता आहे ही खरोखर तुम्ही सगळ्यांनी विचार करा. 6वी 7वीचं वरुडे सर अभ्यासक्रम किती आहे आणि त्याला एक शिक्षक देत आहे. अरे तुमच्या पोराला लावूया की 5 गणी तुमची पोरं आहेत, 10 पोराला एक 2-2 शिक्षक आहेत 5 गणीमध्ये, तिथं सामाजिकरण विकास होतोय. आणि आमच्याकडे 19 पोरं असले की म्हणताय सामाजिकरण होत नाही. असं कसं काय शक्य आहे? पाचगणीत सामाजिकरण विकास होतोय आणि इथं होत नाही. म्हणजेच काय चाललंय, गोरगरिबांचं शिक्षण संपवायचं. आणि तुम्ही आम्ही काय अदानी अंबानीची नाही आहे, आणि अंबानी अदानीची आपण नसल्यामुळं आमच्या पोरांचं शिक्षण संपवायचं, गोरगरीब हाच टार्गेट आहे आणि त्यांना गुलाम बनवायचं, अशा प्रकारची ही परिस्थिती या सगळ्यांची आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून ही चळवळ जुनी हक्क पेन्शन संघटना असू दे किंवा आणि काही संघटना घेत आहेत, खरोखर चळवळ केली पाहिजे, वळवळ केली पाहिजे. त्याशिवाय कुठलाही आपला प्रश्न सुटणार नाही. नाहीतर हे अजूनही म्हणजे 1,65,000 वरनं कदाचित आणखी खाली येईल. तरुण वर्ग इथं एआयचा आता शेतीमध्ये हे आलं, म्हणजे कुणाला वाटलं नव्हतं की एआय शेतीमध्ये.
संविधान समान काम समान दाम असा एक कायदा लिहिलेला आहे. शिक्षक सेवक पण तेच काम करतात आणि शिक्षक पण तेच काम करतात. काम समान आणि दाम भिन्न असं का? आणि म्हणून आपल्याला शिक्षण सेवक पद पहिलं रद्द झालंच पाहिजे. तुम्ही दुसरी खाती बघा, महसूल खातं घ्या, पोलीस खातं घ्या, तिथं कॉन्ट्रॅक्ट बेस नाहीये. आणि म्हणून जी देश घडवण्याचं काम जे शिक्षक करतात त्यांना तुम्ही वेठ बिगारीच्या पदावर 3-3 वर्ष ठेवताय, पगार तुटपुंजा देताय. संसार फक्त तुमचाच नाही तर संसार आमच्या शिक्षक बांधवांचा पण आहे. म्हणून पहिल्यांदा शिक्षण सेवक पद रद्द झालंच पाहिजे, कारण जे नवीन लागलेले शिक्षक आहेत त्यांची वयोमर्यादा पाहता 30च्या पुढची बांधव आहेत ते, मग त्यांनी संसार कधी उभा करायचा?
दुसरा मुद्दा पाहता की आंतरजिल्हा बदली, की परजिल्ह्यातले शिक्षक बांधव आमच्या स्वजिल्ह्यामध्ये कधी यायचे, संसार त्यांनी कधी करायचा? एसी मध्ये बसून हे सरकार, त्या सरकारचं डोकं ठिकाणावर नाहीये. त्यामुळे ठिकाणावर आणण्यासाठी आपल्याला ही आंदोलने केलीच पाहिजेत. तुम्ही बघा की पूर्वी जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, लोक म्हणायची शक्य नाही, ती चिंगारी पेटली, त्या चिंगारीचं आंदोलन झालेलं आहे. मी पुन्हा सांगतो की हे सुद्धा शिक्षण सेवक पद रद्द होणारच आहे. परवाचा संच मान्यता GR सुद्धा बघा, हे पाहता काल सुद्धा कलेक्टर ऑफिसच्या मध्ये साहेबांना मी बोललो की साहेब तुम्ही 6 ते 8 ला एक शिक्षक देताय 20 पटाबद्दल. ग्रामीण भागातल्या शाळा या जर त्या पालकांना कळालं की 2 वर्गाला एक शिक्षक आहे, एकही पालक आमचा त्या वर्गामध्ये शाळेमध्ये विद्यार्थी पाठवणार नाहीये. ह्या प्रायव्हेट सेक्टर धोरण ह्या शासनाचं निर्माण करायचा प्रयत्न आहे. जिओची स्कीम दिलेली आहे, खाजगी शाळा फ्री, वाहतूक फ्री, ड्रेस फ्री, दप्तर फ्री करायला आणि त्यामुळे जर शिक्षक
जिल्ह्याचे नव्हे तर राज्याचे नेते आदरणीय वरुटे सर, बेसदादा, त्याचबरोबर सर आमचे मित्र वटकर सर, प्रशांत दादा, या ठिकाणी उपस्थित सगळ्यांशीच नाव घेणं शक्य नाही, पण जवान पिक्चरमधला एक डायलॉग आठवतोय.
हॅलो, जुनी पेन्शन हक्क मार्फत या कार्यालयाला आपण काही मागण्यांचं या ठिकाणी निवेदन जे दिलेलं आहे, त्या निवेदन जे आहे ते शासन स्तरावर आपल्या ज्या भावना ज्या आहेत त्या या निवेदनातून जे व्यक्त केलेल्या आहेत त्या आमच्या कार्यालयामार्फत आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळवतो.